आज आनंदी आनंद झाला.
म्हणजे दोन्ही पण सेलिब्रेशन एकत्र करूया असा विचार केला. एवढ्या दिवसात एवढे म्हणजे आपली YouTube family वाढलेली आहे खरं तर या व्हिडिओमुळे. जो डोळ्यात असं येतात मम्मीच्या, जाऊ दे, हेच तर मुवमेंट असतात ना. फू फू कर मम्मी कर.
कर ना.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये.
हाय.
सो आजचा स्पेशल डे आहे, तसे थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल नक्की काय आहे ते. तर हो, आज आहे मम्मीचा वाढदिवस.
बर्थडे.
<laughs> वाढदिवस आहे मम्मीचा. तर थोडासा आपलं तिच्यासाठी स्पेशल असं बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि <laughs> तिला खरंच छान वाटत आहे. काल रात्री आम्ही खरं तर विश केलं तिला बारा वाजता रात्री, आणि तिला एवढं बरं वाटलं ना की एवढी खुश झाली, एवढी खुश सकाळी म्हणजे तिचा तो आनंद जेव्हा चेहऱ्यावरचा बघितला ना, एवढं छान वाटत होतं मला. म्हणजे वेगळाच वेगळीच खुशी होती.
वेगळीच खुशी होती ती.
मला असं वाटत होतं नंतर खूप पश्चाताप झाला की कॅप्चर केलं असतं ते बरं झालं असतं व्हिडिओमध्ये. पण कसं ती रात्री अशी झोपली होती आणि मग आम्ही असंच गेलो अचानक आणि विश केलं. म्हटलं जाऊ दे, आपल्या मनाला समाधानी झालं, तिला समाधान झालं, तेवढंच खूप आहे. आणि खरंच तिला एवढी खुशी झाली ना, सकाळी उठून आम्हाला सांगते, शुभू मला झोपच नाही लागली. म्हटलं का? तर बोलते काल तुम्ही विश करायला आलात ना, सगळे जावई, तू, पोरई सगळेजण आलेत, आणि मग नंतर त्याच विचारामध्ये मी होती, त्या खुशीच्या बारे झोपच नाही लागली.
हो
बोलते मग कधी झोप लागली समज.
काय बोलते? बोल ना.
हो हो म्हणतो तरे.
<laughs> बोल ना, बोल.
बोल ना परत बोल तू.
विश केलं ना आम्ही.
मला विश केलं ना माझ्या जावयाने, माझ्या मुलीने, माझ्या नातनी, मला झोपच नाही लागली.
<laughs> हा
त्याच्यामध्ये राहिली मी.
बोलते आजपर्यंत कधीच मला बारा वाजता कोणी विश केलं नाही,
हा, कोणीच विश केलं नाही बोलते म्हणलं.
पहिल्यांदा असं बारा वाजता विश केलं.
<laughs> चांगलं वाटलं तिला, छान वाटलं. मग खरंच मला ना एवढं तिचा चेहऱ्यावरची जी स्माईल होती ना कालची, एकदम बघण्यासारखंच होतं, ते एकदम वेगळाच आनंद होता मला, एवढंच खूप छान वाटत होतं. मग म्हटलं चला आज आपण आता केक पण आणूया, मस्त कट करूया छानपैकी <clears throat> असा विचार केला होता की हो साडी घालून देईल.
साडी घालून त्याच्या नाही तर.
आता आज नाही का पायल जेव्हा गेली असती सियाला आणायला, तर बघू आता तिला काय पा पायलला सांगते, नाही तर मग तू जा तिला आता म्हणजे घ्या मी सोड. सारखं ते पण सांगते, सकाळपासूनचं सारखं आणणं नेणं ते पण चालू आहे. आता नेमकं आज मिस्टरांनी गाडी ठेवली घरामध्ये, तर सा पाय सियाला सोडलं, परत मग पायल गेली तिला सोडायला म्हणून, तर परत मग मी तिला घ्यायला गेली. असं झालं, सारखं ये जा ये जा चालूच आहे, ते पळापळ चालू आहे. परत घरातलं आवरावर केलं ना, आता वाजले आहेत दोन, आणि आता मला जायचं आहे अंधेरीला. नेमकं आज दुपारचा टायमिंग दिला. ने नेहमी सांगते मी की सकाळचा टायमिंग द्या, तेव्हा कुठं मला बरं पडतं. आणि आज आता तुम्हाला माहिती आहे आजच म्हणून नाही, उन्हाळ्याचे दिवस आहे तर भरपूर असं ऊन आहे, अजिबात बाहेर पडायची इच्छा नाही होत आहे, पण तरी पण नाईलाजाने आता जाणं भागच आहे. सो आता मी निघाल निघते आहे आता. आणि आता पायल पण सोबत येते, आम्ही केकची ऑर्डर देऊ आणि मग तिकडनंच मग मी अंधेरीला निघणार आहे आणि बसने जाणार आहे, गाडीने वगैरे नाही जाणार. आणि खरंच मम्मीची खुशी मला एवढं छान वाटत आहे ना, बरं वाटत आहे आज.
सकाळी आम्हाला उठून नाश्ता करत होते तेव्हा सांगते की मला झोपच नाही लागली, मला झोपच नाही लागली. मी विचारच करत राहिलो, जावई आले, सगळे आले.
बाबासाहेबाचं गाणे म्हणा सांग म्हणलं मी.
हां, मग आता बाबासाहेबाचे पण गाणे लावले तिच्या समाधानासाठी. म्हटलं ब- बोलायला लागली मम्मी बाबासाहेब बाबासाहेबाचे गाणे पण लावले, मस्त ऐकत बसली आपली छान. तिला बरं वाटलंय. आजचा दिवस तिचं चांगला स्पेशल करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, जेवढा आमच्याने जमते तेवढं. आता आहे म्हणून, नसती तर काही केलं पण नसतं, पण आता आहे माझ्याकडे ना. मला वाटते हा दुसरी ही दुसरी वेळ आहे बड्डे आपला मुंबईमध्ये होत आहे तुझा, हो ना? याच्या आधी पण याच्या आधी पण झाला, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी आलेली तेव्हा झालेला बड्डे, हो ना पायल?
हो, याच्या पहिले. हं.
हो.
हो.
मग तेव्हा पण केलेला मी, आणि आता यावेळेस पण मी करणार. <laughs> आता मी अंधेरीला जाऊन येते आणि मग परत भेटते तुम्हाला.
चला.
चला बाय.
बाय.
मम्मी तुला काही बोलायचं आहे का?
का बोलू आता?
बोल काहीतरी, इकडे बघ, सांग.
मला बहुत काही खुशी झाली. माझ्या नातनी, माझी पायल, माझी जावई. <laughs> मला झोपच नाही लागली रात्रभर. तोच विचारात राहिली मी की आजपर्यंत मला माझ्या मुलाने सुद्धा विचार केला, तर माझ्या मुलीने, माझ्या जावयाने, सगळ्यांनी मला बारा वाजता विश केलं, मला झोपच नाही लागली. मग मी म्हटलं सकाळी उठल्यानंतर म्हटलं मला बाबासाहेबाचे गाणे लावून गं, मला खूप आवडतात अशी म्हटली मी. मला लई खुशी झाली.
<laughs>
हं.
डोळ्यात हसू येतात मम्मीच्या. जाऊ दे, हेच तर मुमेंट असतात ना जे कॅप्चर करायचे असतात. बस तुला आज अजून चांगली खुशी देते. हा ठीक आहे, चला चला हा, चला केक कट करू मग संध्याकाळी. हा मी येते, दोन अडीच तासाचं काम आहे, दोन अडीच तासानंतर मग मी येते.
हो.
चला निघाले मी, झाले माझं काम. म्हणजे दोन तास तरी लागलेच मला इथे. आणि आता इथून बस पकडेन आणि मग घरी जाईन. बघू आता घरी गेल्यावर काय काय तयारी, तसं मी तुम्हाला शेअर करेनच. सो चला आजचा ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. सो मस्त आम्ही आता रेडी झालेलो आहोत. मम्मीला पण मस्त साडी नेसवली. आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे मी अंधेरीला गेलेली आणि मग त्यानंतर आली, बाकीचे काय अदर काम होते ते सगळे करून घेतले आणि मग नंतर मग जेवणाचं वगैरे सगळं आवरलं. तसं तर विचार होता बाहेर जायचा, मूड होता, पण मग नंतर मग विचार केला की नको, कारण घरी दुपारी पण बनवलेलं होतं आणि ॲक्च्युली काल रात्रीच आम्ही बिर्याणी आणलेली, हो ना पायल? आम्ही बिर्याणी आणलेली. सो त्यामुळे मग म्हटलं नको राहू दे, आज नको जायला, कधीतरी नंतर जाऊया. आणि परत आज म्हणजे स्पेशल आम्ही असं थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तिला असं खुश करण्याचा प्रयत्न करतोय. चांगलं वाटत आहे ना मम्मी तुला?
हो हो, एक नंबर.
खूप छान वाटत आहे. तिला साडी वगैरे नेसवली, छान तयार केलं तिला. आणि आता आम्ही केक पण आणलेले आहेत आणि दोन दोन सेलिब्रेशन.
आज आनंदी आनंद झाला. <laughs> मी सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
<laughs> बघा काय बोल, बघा ती आज खूप खुश आहे, खूप म्हणजे खूपच तिला गगनात मावेनासं झालंय. आणि आता तुम्हाला अजून एक सांगते, आज खरं तर दोन दोन सेलिब्रेशन अस म्हणजे सेलिब्रेशन असणार आहेत. तर <laughs> काय म्हणजे समजत नाही नक्की मला, म्हणजे असं शब्द नाही येत आहे तोंडावरती, काय करावं काय नाही. आणि खरंच खूप छान वाटत आहे. आज आपली ट्वेल्व के फॅमिली झालेली आहे, पुढे अशीच अजून वाढत राहू दे आणि असा सपोर्ट करत राहा. आणि खरं तर आज मी जास्त काही बोलणार नाही माझ्याबद्दल, कारण आता आज मम्मीचा बर्थडे आहे म्हटल्यावरती मम्मीचा बर्थडे पहिले सेलिब्रेट करूया आणि नंतर आपलं ट्वेल्व के फॅमिली आपली ते तर सेलिब्रेशन करणारच आहोत. सो चला मग आपण आता हे सेलिब्रेशन करून घेऊया.
कुमार
फू फू कर मम्मी, कर.
कर ना, कर
हॅपी बर्थडे नाही मम्मी तू फू कर. Happy birthday to you, happy birthday cake आपला to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
cake काप.
अजून थोडासा थोडासा थांब, पाया पडेल टिश्यू.
सो फ्रेंड्स, आज आपली ट्वेल्व के फॅमिली झालेली आहे. खरं तर मला टेन केचा म्हणजे आपलं केक आणायचा होता, पण मग नंतर दोन दिवसातच बघतोय तर ट्वेल्व के झाले हो ना दुसऱ्याच दिवशी. म्हणून मग आम्ही म्हटलं चला आता मम्मीचा बर्थडे पण आहे तर त्याच दिवशी मग आपण हा पण म्हणजे दोन्ही पण सेलिब्रेशन एकत्र करूया असा विचार केला. आणि खरं तर आपली हे ट्वेल्व के फॅमिली जी झाली आहे ॲक्च्युली हे एवढ्या दिवसात एवढे म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली वाढलेली आहे. खरं तर या व्हिडिओमुळे, जो व्हिडिओ मी तुम्हाला आता इथे दाखवत आहे टी व्हीवरती, या व्हिडिओमुळे तर खरं तर ह्या व्हिडिओमुळे एवढे लाईक आणि एवढे शेअर आणि एवढे व्ह्यूज आलेत आणि एवढे सबस्क्रायबर वाढलेत. खरं तर एवढ्या दिवसात एवढा टप्पा पार केलाय, खूप छान वाटत आहे आणि असा सपोर्ट करत राहा. आणि खरं तर thank you पायल तुझ्यामुळे, <laughs> पण एडिट मीच केलेला आहे व्हिडिओ, असं नाही म्हणजे सगळं एडिटिंग मी तिच्याकडून शिकलेली आहे. जर तुम्हाला यूट्यूब जर्नी तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला ऐकून घ्यायची असेल माझ्याकडनं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला सगळं सांगेन मी कसं म्हणजे चालू केलंय, कोणामुळे चालू केलंय, कोणी मला चालू करायला सांगितलंय. आणि खरंच Payal thank you so much. Payal रडायला लागले, लगेच इमोशनल होते पायल.
अरे काय तुम्ही सगळे माझ्याकडे बघता, तो मला रडायला नाही आला.
मी पण इमोशनल झाली खरं तर, खरंच तिच्यामुळे सगळं काही झालंय. अशी ही आपली ट्वेल्व के फॅमिली पूर्ण झालेली आहे आणि मला खूप छान वाटत आहे. सगळे आम्ही सगळे हॅपी आहोत. बोला काहीतरी तुम्ही पण, असा सपोर्ट.
चांगलंच वाटतंय आता, असाच सपोर्ट राहू दे आणि असंच पुढे अजून पण सबस्क्रायबर वाढव.
हा, आम्ही अजून अजून चांगले चांगले कंटेंट, असं फेक काही करणार नाही, पण जेवढं आमच्याने म्हणजे जेवढं कंटेंट चांगला करण्याचा प्रयत्न म्हणजे आम्ही करू आमच्या परीने, आणि जे रिअल आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करू.
हां. हम्म.
असं फेक म्हणजे मुद्दाम कंटेंट करायचा आणि मुद्दाम असं काहीतरी करायच्या असं असं काही करणार नाही, जे रिअल आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करू.
आणि चांगलं वाटतंय आता.
<laughs>
सपोर्ट करा.
हम्म. अशीच अजून मोठी फॅमिली बनवू.
हा, आणि लवकरच ट्वेंटी के ट्वेंटी के लवकरच आपण अजून अजून केक आणत राहू आणि अजून अजून असंच आपलं सेलिब्रेशन म्हणजे सेलिब्रेशन करत राहू.
तर आता next target twenty five K.
twenty five K आणि ट्वेंटी फाय के झाले की लगेच केक आणून आपण आपलं फॅमिली सेलिब्रेट करूया. <laughs> सो चला आपण आता केक कट करून घेऊया आपली ट्वेल्व के फॅमिलीचा. सो असा आपण आपला केक आणलेला आहे छोटासा.
हम्म. घ्या. मी माझ्या यूट्यूबवर आता हे व्हिडिओ वगैरे बघतेस ना तू, तर तिथं माझे सबस्क्रायबर म्हणजे लोक मला किती बघतात, तर बारा हजार लोक मला बघतात.
हो. हो. हो.
बारा हजार लोक, ट्वेल्व थाउजंड, कळलं?
हो. हो.
हां, तर आता त्याचंच आपण सेलिब्रेशन करत आहोत.
बरं बरं हो.
ठीक आहे. हां, चल मी केक कटिंग करते. आता तुझा बर्थडे सेलिब्रेशन झाला, आता आपण हा केक कट करूया. ठीक आहे.
ठीक आहे. हो.
हां,
पंचवीस तारखेला मग जावयाचा बड्डे होते.
पंचवीस तारखेला नाही, बावीस तारखेला आहे.
आता बोलली आता बोलते पंचवीस.
आता आता वीस बोलली, आता पंचवीस बोलते. आता
कुकर
पंचवीस म्हणजे.
अरे हा, चल घे.
Congratulation celebration, congratulation.
And celebrations.
Thank you, thank you, thank you so much.
पहिला तर तूच खा.
पहिला तुला, कारण तुझ्यामुळे मी यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. आणि दुसरा यांना, कारण यांचा भरपूर मोठा सपोर्ट आहे.
Thank you.
आणि आणि हा तुम्हा सर्वांना, कारण तुमच्या तु तुला पण देते, पण हा खरं तर तुम्हा सर्वांना, कारण तुमच्याच
हे मला कोण देणार? हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय.
हा, आणि हे सगळं श्रेय हे तुम्हाला जातं.
Cute moment.
Mummy घे.
हे माझ्या सियाला.
चला, अशा प्रकारे मस्त मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. छानपैकी आपलं थोडक्यात आटपलंय आणि जेवढं खुश करण्याचा प्रयत्न केला आहे तेवढं, म्हणजे आमच्यानी जमले तेवढं केलं आहे आणि खरंच तिला खूप छान वाटलं आहे. सो आता मी खरं तर दुपारी जेव्हा अंधेरीला जात होते तर तेव्हा मी जायच्या आधीच मम्मीला म्हटलं, मी आपलं पुरणपोळ्या, तिला पुरणपोळ्या खूप आवडतात, तर म्हटलं पुरणपोळ्या करायच्या आहेत. आता करेन, अजून आहेत बरेच दिवस, तर करेनच मी कधी नाही कधी.
तर मला पण आज करायच्या होत्या स्पेशली, पण आज मला नेमकं अंधेरीला जायचं होतं ना, आल्यानंतर मग थकवा वगैरे हे ते ना, उन्हामुळे तुम्हाला माहिती आहे पूर्ण एनर्जी डाऊन होऊन जाते. मग म्हटलं नको, कारण पुरणपोळ्या करायला तर बराच काय काही वेळ तर लागतोच, म्हणून त्यामुळे मग म्हटलं आज नको, नंतर कधीतरी करेन. हो ना मम्मी? आणि तसंही मी जेवण वगैरे करून घेतले आणि आज स्पेशली मी नॉनव्हेज पण केलं, सुकट बनवली आणि डाळ केली आहे आणि आपल्या भाकरी केल्या आणि भात पण केला आहे.
हो हो हो.
म्हणजे असं साधं काही केलं नाही आहे, चांगलंच केलं आहे व्यवस्थित. सो नंतर कधीतरी गोड जेवण म्हणजे आपलं पुरणपोळी वगैरे. सो चला.